महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अधिकारी कर्मचारी संघटनेचा. मजिप्रा कर्मचाऱ्यांचे शासनात समावेश. 1/1/16 पासून सातवा वेतन आयोग लागू. दुसरी कालबद्ध पदोन्नती 24 वर्ष लागू. सातव्या वेतन आयोगाप्रमाणे वाहतूक भत्ता व गरबाळे भत्ता. अर्जित रजेचा फरक.
महाराष्ट्र जीवन प्राधिकरण सेवानिवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांची आमची संघटना आहे. अमरावती प्रदेश आणि पूर्ण महाराष्ट्राची संघटना आहे आणि याचं हेडक्वार्टर अमरावती आहे. मी गणेश गोखले या संघटनेचा अध्यक्ष म्हणून काम करत आहे आणि आमचे सरचिटणीस आहे राजारामजी विठाळकर आणि हे आमचे कार्याध्यक्ष बाळासाहेब वसू दर्यापूर, हे यवतमाळचे आहेत. तर आमचे जवळजवळ 6-7 वर्षापासून आमच्या मागण्या प्रलंबित आहेत. आमचं मुख्य मागणी अशी आहे की 1/1/16पासून जे आमचं सहावा सातवा वेतन आयोग तुम्ही लागू केलेलं आहे शासनाने, त्याप्रमाणे आम्हाला आमचे हे पूर्ण हे सातव्या वेतन आयोगाची थकबाकी मिळायला पाहिजे, पूर्ण पगार आम्हाला मिळाला पाहिजे. त्यांनी फक्त दोनच हप्ते आम्हाला दिलेले आहेत, अजून तीन हप्ते आमचे बाकी आहेत आणि 1/1/16पासून आम्हाला लागू पाहिजे. तर त्यांनी काय केलं, हे आम्हाला एप्रिल 17पासून हा फरक यांनी लागू केलेला आहे सातव्या वेतन आयोगाचा आणि 15 महिन्यांचा जो डिफरन्स आहे त्याची थकबाकी म्हणजे त्याचं त्यांनी काही दिलेलं नाही आम्हाला. तर ते त्यांचं म्हणणं आहे की बा हे MJPनी त्यांच्या स्तरावर द्यायला पाहिजे. हा एक मुद्दा. दुसरी आहे आपली मागणी किंवा 24 वर्षाची कालबद्ध पदोन्नती, म्हणजे जे आमचे कर्मचारी आहेत, बरेचसे अधिकारी जे कर्मचारी आहेत ते म्हणजे शेवटपर्यंत कारकून म्हणूनच रिटायर झाले, बरेचसे शाखा अभियंता म्हणूनच रिटायर झाले. तर ते जर 24 वर्षाची कालपद्धती पदोन्नती तुम्ही दिली तर त्यांचा किमान आर्थिक लाभ तरी त्यांना मिळेल, जरी तुमचं प्रमोशन झालं नाही तरी. तर हे दुसरी महत्त्वाची मागणी आहे. त्यानंतर जे 80 वर्ष वय झालेले आहे, आता तुम्ही बघताय हे आपल्या याच्यामध्ये बसलेले डायसवर की 80 वर्षाच्या वर कर्मचारी अधिकारी आहेत, तर त्यांना 80 वर्षाच्या वर जे 10%, 20%, 30%, 40% हे त्यांच्या वयोमानानुसार 5 वर्षाच्या प्रकारे देतात, तर तो लाभ त्यांना तो अद्यापपर्यंत ते देऊन नाही राहिलेले आहेत. आता किती म्हणजे जवळजवळ आमचे 700-800 कर्मचारी देवाघरी गेले, तर त्यांना तो लाभ केव्हा मिळणार?
400-500 400-500 मृत्यू बोर गेले, देवाघरी गेले, पण शासनाने त्याच्यावर अंमलबजावणी केली.
हो. तर ते त्यांना त्यांचा लाभ जो आहे म्हणजे सेवानिवृत्तीचा म्हणजे 80 वर्षानंतर तो त्या सगळ्यांना मिळाला पाहिजे, हे आमची एक महत्त्वाची बाब. दुसरं एक रेखाचित्र शाखा आणि भांडार शाखा जी आमची म्हणजे MGPमध्ये आहे, तर त्यांना 2006 ते 2011 या कालावधीतील थकबाकी अजून अद्याप मिळालेली नाही, ती त्यांना त्या शाखेंना देण्यात यावी. नंतर वाहतूक भत्ता, वाहतूक भत्ता व घरभाडे भत्ता जो आहे हा आम्हाला सातव्या वेतन आयोगाप्रमाणे लागू करून आणि त्याचं पूर्ण लक्षित प्रभाव, म्हणजे आपण म्हणतो मागच्या तारखेपासून ते ज्या ज्या लागू आहे त्या तारखेपासून आम्हाला देण्यात यावं.
एवढं
हां.
एवढ्या प्रमुख.
आम्ही जळगावला जे उपोषण ठेवलेलं आहे, आम्ही याआधी आमचं अधिवेशन पण घेतलं होतं, त्यानंतरही त्या मागण्या मंजूर झालेल्या नाही. आणि यानंतर जर म्हणजे आता हे जर मागण्या मंजूर झाल्या नाही तर आम्ही आता पुढची जी स्टेप आहे, आम्ही आमरण उपोषणाचा सुद्धा मार्ग आम्हाला अवलंबावा लागेल नाही असतो. आणि ते पुढचं आंदोलन आम्हाला मंत्रालय सराव म्हणजे मुंबईलाच करावं लागेल, आझाद मैदान वगैरे, काही इथं ते शक्य होणार नाही.